मित्रांनो, आज आपण जायला चाललो आहे फिशिंगला. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण नक्कीच बघा. तुम्हाला मजा आली तर लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. लोकेशनवर आलेलो आहे, अजून काही मासं काही येत नाही. आत्ताच आलेलो आहे. हे लोकेशन आहे, हे लोकेशन आहे. आत्ताशी माशाला आम्ही गळ टाकलेला आहे. बरं, काही मासा अजून काही खात नाही. आमचं काय नॉर्मल फिशिंग रॉड आहे. आमचे पार्टनर रव्या उभे राहून बघतात आहे. गळ टाकलेला आहे त्यांनी, पण अजून काही खाल्लं नाही माशाने. बघू, भेटल्यावर दाखवतो तुम्हाला. रव्याने मासा पकडला होता, बरं लय लहान आहे. इथे बघा, माझं मोराचं पंख आता डुबत होतं. बघूया आता काय लागलं तर ठीक आहे. बघू मासा दाखव. पाव किलोचा आहे. टाक सोडून, चल दे सोडून, दिला सोडून. बघू आता कधी मासा लागेल तो, अजून काही सांगता येत नाही. परत एकदा रव्याने परत मासा पकडलेला आहे. बघा तुम्ही, परत पाव किलो पकडलेला आहे. दे सोडून त्याला पण. आता रव्याने स्पॉट चेंज केलेला आहे, तर बघू तो दुसऱ्या स्पॉटवर जाऊन, त्या त्या स्पॉटवर जाऊन, त्या झाडाच्या स्पॉटवर जाऊन बघतो आता मासे लागतात की नाही. कारण की आता इथेच ह्या झाडांमध्ये एक मासा मोठा उमदळला होता. बघूया काय आता रव्याचं काय टाकलेलं आहे गळ, बघू. जर त्याला तिकडं मासा लागला की आपण पण स्पॉट चेंज करू. आतापर्यंत काहीच नाही आहे. गेल्या पंधरा वीस मिनटं झालेत, काहीच नाही आहे अजून. बघू. हे पूर्ण गाव आहे बघा. गावाच्या शेजारी एक मंदिर आहे. मंदिराच्या इकडे आम्ही बसलेलो आहे फिशिंग करत. बघूया आता काही मासे लागत नाही आहे, तर आम्ही एक फेक गळ म्हणून आता बनवतो आहे. बघूया, त्याच्या हातात आहे फेक गळ. आम्हाला अजून परत तिथं दोन मासे लागले होते. परत आता मासे इकडं आम्ही बघितलं कुठंच नाही आहे. तर एक फेक गळ बघू ट्राय करून, त्याला वजन लावून फेकतो लांब, बघतो चांगला मासा मिळाला तर चांगली गोष्ट आहे.
ठीक आहे. तर इकडं काही मिळालं नाही. रव्याने सात आठ पाव पाव किलोचे काढले होते. बरं, अजून काय परत काही भे- भेटलं नाही आम्हाला. खातात आहे, अजून काहीच नाही. तीन चार मांजरं आले, त्या मांजरांना दिलं. तो कुत्रा आता बघतोय, त्याला पण भेटणार मला वाटतं. चिलापी चिलापी भेटले होत्या पाव पाव किलोच्या चार. तर मला व्हिडिओमध्ये दाखवलं ते छोटंसं. बघू आता, याला जर लागले तर ते मांजराला टाकणार. तिथे एक मांजर बसलंय. हे बघा, आला अजून एक. एक घेऊन पळाला होता ते. हे बघा, कायच नाही. चला, आता स्पॉट चेंज करतो, दुसऱ्या जागेवर गेल्यावर दाखवतो तुम्हाला. अजून एक इकडे मांजर होतं. हे बघा, हे बघा, इकडे गेलं ते. हे बघा, हे बघा, वाघ वाघ. हे इथे एक वाघ, हे अजून एक वाघ आहे. हे बघा, पळाला. बघा, पळाला वाघ. अजून एक आहे, चार आहेत. हे बघा, इथं एक आहे. एक तिथं बसलंय त्या गवतात. अरे ते, हा बघा, इथे एक वाघ आहे. हे नवीन स्पॉट आहे. बघू आता इकडे काय मासे लागतात आहे का. जागाच बघतो आता. इकडे बघा, इकडे लोकल आहे. हे स्पॉट आहे. हा म्हणतो इकडे चला खाली, बघू आता. तिकडे काय आम्हाला चिलापे भेटले नाही. आम्ही ॲक्च्युली चिलाप्याच पकडायला आलो होतो. तर बघूया, तिथे नाही भेटलं तर इथं बघू आता काय भेटतंय. भेटलं तर नक्कीच दाखवतो शेवटला. मला वाटतं इकडं देवाचं विसर्जन केलेलं आहे गणपतीचं. इकडं भरपूर हार फुलं पडलेले आहेत. हे काय देव पण इकडं दिसतात आहे मला पाण्यातच. हां, देवाचं विसर्जन केलेलं आहे. छोटे छोटे मासे दिसतात आहे पाण्यामध्ये. हे कुठं टाकायचं रव्या? इकडंच कुठंतरी टाकायचं का? बघू आता शिंगट्या वगैरे भेटतात आहे का. शिंगट्या, मरळ, जो भेटेल तो मासा बघू. भेटला की दाखवतोच तुम्हाला. ह्याच्यात बोलतोय तो, ह्याच्यात. ठीक आहे, दाखवतो तुम्हाला शेवटला. याचा सेटअप चालूच झाला आहे. आता मी सेटअप काढतो माझा. आमचा सेटअप बघा, तुमच्याकडे सेटअप नाही आहे ना.
पकड रव्या, माझा व्हिडिओ काढ. टाकल्या टाकल्या खायला लागलं, टाकल्या टाकल्या खायला लागलं. बघा, टाकल्या टाकल्या खातोय. बघूया आता कसं काय ते. भेटलं तर चांगलं होईल. औ शिट शिट शिट, आयला लागला होता रव्या, रव्या लागला होता मासा. मला वाटतं तो यो शिंगटा होता, शिंगटा.
इथं शिंका बघा.
रव्याने काढलेला आहे. हे छोटासा छोटासा मळी ना रे,
नाही.
दांडवण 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 मासा आहे, छोटासा आहे. ठेव रे मग आपल्या पिशवीत ठेव, होईल त्याचा कालवण होईल. मला काय खात नाही आता मासा. रव्यात चांगले मासे काढतो, मला पण तिकडं काय लागलं नाही. आम्ही बेट म्हणून गांडूळ आणलंय, तर बघूया.
ये क्या हो रहा है?
अरे इसको क्या हो रहा है रे रव्या तेरे को? माझं तर गांडूळच खाल्लंय आणि काय राव. <laughs> वडत होता, वडतोय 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 वडतोय. आपल्याला पण भेटलेली आहे दांडवण. काढायला. आता आम्ही नवीन स्पॉट चेंज केलाय, तिकडून आलो डायरेक्ट आता इंद्रायणी नदीला. तर बघू होपफुली इकडं तरी मासे लागतील. आम्ही दोन स्पॉट काढले तिथं काय मासेच मिळाले नाही. आमचा रव्या पार्टनर काय मासेच नाही मिळाले आम्हाला. इकडून चल, इकडून चल. ब्रिजचं काम चालू आहे, तर बघूया मासे मिळाले तर चांगली गोष्ट आहे. बघू, बसले तिकडे लोक, आम्हाला दिसले वरतून जाताना. आम्ही चाललो होतो, परत फिरून मागं आलो आम्ही.
बघू आता त्यांना काय भेटलंय का नाही. भेटलं तर चांगली गोष्ट आहे. आमचा रवींद्र चाललाय पुढं. बघू आता, विचारतो तर काय विषय कसा आहे. बाथरूम पण आहे इकडं. हे कुठं आहे ते रव्या? ला, मस्त वाट काढली अरे खांबावरनं. मिलता है क्या? नहीं मिल रहा है अभी तो एक भी नहीं मिला. किधर है ये चिलापी? दूसरा कुछ नहीं लगा? डाल रे अपना डाल तोपर्यंत. हे कुठं टाका रवा? तिथं टाकतो, इकडे टाकतो. हा घे. अरे, नदी में चिलापी किधर से आया? हाँ राय, चिलापी लागते नदीला आपल्या? उनको क्या लगा है क्या? तुम्हारे साथ में है क्या? साथ में है ना? मिला है उनको?
नहीं, यही है तो।
अच्छा, अभी आए तुम लोग? अभी आए ना तुम लोग? हम लोग नहीं मारे, हम लोग घूम घूम के इधर आए. हम लोग को नहीं मिला, इसलिए हम लोग इधर तुम लोग को देख के इधर आए. ठीक है, देखते हैं अभी. अरे, माझी छडी कुठे आहे राव? दाखव.
ही दिली.
अरे दाखव ना एक मिनिट. रव्याने टाकलाय आता, बघू. रव्या एक्सपर्ट आहे. दो मिनिट, काय पकड रे.
टाकला टाकला खाल्ला त्याने तो बघ, तो बघ. घे कुठे गांडूळ.
ते आपण रे गांडू.
बघू आता टाकलाय.
ए पंचवीस रुपये दे घरी गेल्यावर.
मित्रांनो बघा कसला वेगळाच प्रकारचा कुठला मासा आहे काय माहिती नाही. ए धर पकड, व्हिडिओ काढ. लागलाय मला एकटा ॲक्च्युली.
नहीं गिरेगा भैया. कुठला कौन सा मासा है ये?
सिंगी माछ.
सिंगी खाते इसको? सिंगी काला काला आहे पुरा, काळा काळा पूर्ण मासा आहे. बघा तर मी आम्ही ते तू खातो याला? खातो का याला? नाही ना. आता रव्या पण आहे. तुम खाते हो ना? ले लो एक निकाल के. रुको एक मिनट को फोटो भी फोटो एक मिनिट एक मिनिट एक मिनिट फोटो काढ, फोटो काढ, ते बंद कर व्हिडिओ.
उनका कांट होता है.